मराठीसह हिंदी कलाविश्वातही आपल्या अभिनयाची छाप सोडणारा अभिनेता म्हणजे gashmeer mahajani. तर फुलवंती या सिनेमातील त्याच्या अभिनयाचं सगळीकडेच कौतुक करण्यात आलं. नुकतंच त्याने वायफळ या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. यावेळी त्याने मी मधल्या काळात डिप्रेशनमध्ये गेलो होतो आणि तेव्हा खूप दारू प्यायचो असं म्हटलंय. गश्मीरने म्हटलंय की अंगावर घराची जबाबदारी पडल्यामुळे 15व्या वर्षापासूनच कमवायला सुरुवात केली. तर बालपणी कोणतेही निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य नव्हतं असंही तो म्हणाला. हे सगळं जेवढं पॉझिटिव्ह वाटतंय तसंच सर्व पॉझिटिव्ह नाही झालंय. मी वयाच्या 15 ते 17 या काळात काम केलं, पण 17 ते 19 हा काळ मी प्रचंड डिप्रेशनमध्ये होतो. पण त्यानंतर पुन्हा 7 ते 8 वर्ष मी खूप चांगलं काम केलं. मग त्यानंतर 24 ते 28 या 4 वर्षात मी पुन्हा प्रचंड डिप्रेशनमध्ये गेलो होतो. मी तेव्हा खूप दारू प्यायचो, दिवसभर दारूच प्यायचो. तेव्हा मी स्वतःला 6 महिने एका रूममध्ये कोंडून सुद्धा घेतलं होतं. मी कुठेच बाहेर जायचो नाही, मी कोणाचेच फोन सुद्धा उचलायचो नाही. तर यामागचं कारण सांगताना गश्मीर म्हणाला की मी एका चित्रपटाची निर्मिती आणि दिग्दर्शन केलं होतं. सुहास शिरवळकरांच्या प्राक्तन नावाच्या पुस्तकातून ती कथा मी घेतली होती. नील डिसूझा परत आलाय असं त्या चित्रपटाचं नाव होतं. त्यामध्ये अशोक मेहता साहेब हे माझे सहनिर्माते होते. त्या चित्रपटाचं शूटिंग सुरू असताना त्यांचं निधन झालं. ती फिल्म चालली नाही, पण मी घरावर कर्ज काढून ती फिल्म केली होती. त्यानंतरचे 2-3 वर्ष पूर्ण डिप्रेशनमध्ये गेली. चढ उतार कायम चालू असतात, पण यामधून मला बाहेर आणण्यासाठी माझ्या कुटुंबाने खूप मेहनत केली. नुकतंच गश्मीर खतरो के खिलाडी या रियालिटी शोमध्ये झळकला होता. गश्मीरची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.